नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogsमध्ये स्वागत आहे आपला. आजचा कंटेंट म्हणजे आज मी चाललो आहे गणपतीचं मंदिर दाखवायला. म्हणजे खाली मोठा गणपतीचं मंदिर आहे, तो दाखवत होता. आता प्रीती मामीकडे पण जायचे आणि सईच्या मम्मीकडे. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. ते तिकडून पापड पण घ्यायचे, ते पापड विकतात ना, ते दाखवतो तुम्हाला. चला आपल्याबरोबर कोण आहे दाखवतो तुम्हाला. चला बघा समोर आहे, त्या सायकल घेऊन जातोय आम्ही. चले लवकर काढ काढ आपली आहे बुजा बाईक काढ आपली. हस्ती झालो हस्ती. हा कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला आणि असेच ब्लॉग आता येत राहतील मुंबईला गेल्यावर. आता मी आज निघणार आहे. किती तारखेला आलं माहिती? आता आजची तारीख आम्हाला दाखवतो, 17 आहे, 17. मी आलो आहे 12 तारखेला. राहिलो असतो पण इलेक्शन आहेत आपले, म्हणून तुम्हाला बोललेलो ते व्हिडिओ येत राहतील. कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला हे समर्थ थांब. नाही जाता आम्ही चाललोय सायकल घेऊन. ये बघा किती दिवसांनी सायकल चालवली. बघा एक हात सोडून चालवते गाईस. आपल्या सायकलला काय काय नाही, पण इकडे रस्ते एकदम हे बघा हे असे आहेत रस्ते डेंजर आपल्या तवसालचे. आता प्रीती मामीकडे जाऊया आपण. चला बघा समोर कंटिन्यू राहा बोलतोय. चला आता दम लागतो गाईस सायकल चालवायला. टायर हलतोय बघा. प्रशांतची सायकल आहे. हा ही बघा बघा लाल माती, बघा लाल माती.
लाल दगडी.
ही बघा गावची शाळा तवसालची. हा बघा समोर पाठी बसले माझे. पहिला प्रीती मामीकडे जाऊया.
मग गणपती.
हा गणपतीच्या मंदिर जाऊ, नंतर बीचवर जाऊया. बघा दम लागला समोर, दम लागला काय.
पॅनल सोड, पॅनल थांबव.
आता काय उत्तर आहे. आणि इथे अशी दुकान आहेत बघा तवसाल. आणि इथे ST जमते आपली तवसाल इथून ना.
इकडे इकडे इकडे.
हा, शेतात आलेला आता तिकडे घर आहे, मी विसरलो तिकडून काढायला.
तो बघा बोलाय ना त्याकडे.
तो किरण मामाचा घर आहे, किरण मामा.
आणि तिकडे स्कूटर आहे.
हा, स्कूटी पण.
इकडे गाड्या जातात.
आता प्रीती मामीच्या घरी आलेलो आहे. हा बघा समोर, हा बघा प्रीती मामीचं घर आणि सायकल बघा. कंटिन्यू राहा ब्लॉगला. प्रीती मामीला माहिती नाही ब्लॉगचा येतो घरी. आई आता घरी आलेलो आहे प्रीती मामीच्या. आहे की नाही? आहे वाटतं, आहे आहे. हे बघा चिरांचा घर आहे पूर्ण. कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला गाईज, हा बघा प्रीती मामीचा घर आहे. हे बघा पूर्ण गावचा घर. इथे देवाची रूम आहे वाटतं. हे बघा देव आहेत. आता बाहेरचा अंगण त्यांचा. समर आहे, समर थांब आलो. तो बघा समर बघा सायकल झाले. कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला आता प्रीती मामी आंघोळ करते म्हणून. चला आता प्रीती मामीला बाय बोलूया. गाईज आता निघतोय आपण. आता संध्याकाळी पण जायचं आपल्याला. तो वेगळा ब्लॉग येणार आहे. किरण मामा तिथे आलेलो आहे. हे बघा त्यांचा आयुष बघा त्यांची. ह्या गाडीने जायचं संध्याकाळी. तो बघा समर. कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला गाईज, आता आपण याची सायकल घेऊन जाऊया. चला देवलात गणपतीच्या. चला गाईज, आता किरण मामाने आपली ऍक्टिवा दिलेली आहे. तो बघा तिकडे उभा आहे किरण मामा. बघा बघा आता समर्पण आहे. आता जाऊया आपण देवला जवळ. चला पटकन कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज आता चाललोय आम्ही ऍक्टिवा घेऊन. ही बघा आता बघा स्पीड ब्रेकर आलेला आहे. आता जाऊया आपण मस्तपैकी पटकन गणपतीच्या देवलात. ही बघा, ही बघा श्रावणी गेली आता. बघा. मस्त रोड आहे तवसालचा. आणि किरण मामा आणि ऍक्टिवा दिल्याबद्दल thank you किरण मामा. जाऊया आपण देवलात. देऊळ आलेलाच आहे. आता बीच पण दाखवेन तुम्हाला तवसालचा. आणि इथे पालखी थांबते मेन, म्हणजे पहिला स्टार्टिंगला येते तेव्हा. हा, इथूनच आहे ना मंदिर. हा तो गेट आहे, हा बघा गेट. नंतर इकडून जेटीवर रस्ता गेला. आता आपण जाऊया ऍक्टिवा घेऊन. चला इथंच लावूया ना. थांबा चला, वरती पण रस्ता आहे, किल्ला आहे, विजय किल्ला, विजयगड किल्ला ना. कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला गाईस, हा आपला मंदिर आहे गणपतीचा. ये इथून चले, ये चल इथून, इथून चले. गेट कशाला खोलतो? चल, गेट खोलला शेवटीच. चला आपल्या मंदिरात जाऊया. गणपतीच आहे ना? गणपतीच आहे. तुला असंच विचारलं, गणपतीच आहे. इथे बघ, नरू मामाचा पोरगा आहे. शंभर शंभर.
बघा हा कलम फुटलेला आहे.
तू पण ब्लॉग बनवायला चालू कर. नरू मामाचा घ्यायचा. मंदिर चालू आहे का?
काय मास्टर येत नाही बघ
हा मंदिर चालू आहे ना, खोलू शकतो ना गेट? हा बघा, थंबनेलला फोटो घेऊया आता आपण. गाईज आता आपण जाऊया मंदिरात. चला, हा बघा आपला तवसालचा मेन मंदिर. हा कुठेच नाही वाटतं. गाईज आता आपण जाऊया मंदिरात. चला, हा बघा आपला तवसालचा मेन. गाईज हा बघा संपूर्ण मंदिर दाखवतो तुम्हाला इकडून. इकडे एका स्टेज.
तिथं नोट बीट सगळ्या टाकतात आणि उत्सव बित्सव असला की.
हा बघा पूर्ण मंदिर आहे, पाया पडूया.
आणि हा बघा, ओय, इकडे.
हे बघा गाईस, श्री हनुमानचा मंदिर. हा बघा रथ, हिंचा पालखी,
उत्सवाला उठतो
पूर्ण संपूर्ण मंदिर आहे. आता आपण गणपतीच्या मंदिरात जाऊया. आता आपण जाऊया गणपतीच्या मंदिरात. बघा, हे बघा सुंदर गणपती. पाया पडूया आपण. चला आता आपण जाऊया थोड्या वेळात त्या बीचवर जाऊया मस्त की तवसाल बीचवर पटकन जाऊया. चला वार वार. हे बघ,
चल
चला जाऊया आता काही. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. थांबी दरवाजा बंद झालाय.
दरवाजा म्हणतो दरवाजा. गाईस
थांब रे. ए.
तुला जातोच दाखवून आता. <laughs> समोरला टाकूच जाऊया चला. आहे हा बघा पूर्ण मंदिराचा भाग. हा संपूर्ण मोठा मंदिराचा भाग आहे. भाग भाग. <laughs> चला जाऊया. आम्ही दोघांच जाता ह्यावेळी ना बीचवर जाऊया, तवसाल बीच.
आता
बघा गाईस, आई एकविरा लिहिलेलं काव्या दिदीनी असंच. इकडे आपला गाडीचा नंबर
किती मिनिटं आली? किती मिनिटं आली?
येऊन येऊन नाही नाही. गाईस हे बघा, इथून गणपतीपुळेला पण जाऊ शकता तुम्ही फेरीबोटीने. इथे लिहिलंय बघा, दाखवतो. हे बघा, Tavsal ferry boat, Tavsal ferry boat, Jaigarh ferry boat, Ganpatipule सगळा करू शकता तुम्ही. फेरी बोटीवर तो रस्ता गेलाय बघा.
ते बघ ट्रॅव्हल्स आली.
ट्रॅव्हल्स नाही आहे, टेम्पो ट्रॅव्हलर आहे.
टेम्पो ट्रॅव्हल्स आली. ते फेरून
गाईज आता आपण चाललेलो आहे बीचवर. बघा रस्ता गेलाय ब्रिजवर, इथून गाड्या येतात आणि मी थोडी हळूहळू चालवत आहे. मी रेस दिलेच नाही, रेस सोडलेली आहे. ॲटोमॅटिक गाडी चालली, बंद केली तरी चालेल. हे बघा आता थोडी रेस द्यायची. हा गाडी आहे काय? गाडी गाडी नाही. चला हा बघा इकडून बीचवर गेलाय रस्ता पूर्ण. हा छोटाच बसलेला आहे मस्त. इथे वाघ येतात ना समोर, वाघ डुकरं पण येतात, वाघ पण येतात ना, वाघ येतात ना, टायगर. आता दिसला तर आपल्याला
काय नाही आता. ते खाली.
रात्रीचे येतात. पाय पाय असतात काय वाघांचे. गाईज हे बघा निसर्ग बघा, एकदम पॉवरफुल. असा तो निसर्ग कुठेच नाही भेटणार, फक्त आपल्या कोकणातच ना समोर. आता बीचवर चाललोय आम्ही, बघूया केवढा पाणी भरलेलं आहे.
रात्री शाळेला पाणी फुल भरतो.
हा
आकाशाला आवाज झालाय एवढा पावसात एवढा भरतो.
एवढा भरतो पावसात. कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला गाईज आता बीचवर आलेलो आहे तवसालच्या. चल लवकर जाऊ जाऊ. हे बघा गाईज समोर कंपनी आहे, कुठली आहे?
जयगड जिंदाल.
जिंदाल कंपनी समोर आहे.
आणि तिकडे फेरबोट लागते.
तिकडे फेरीबोट,
ते धक्का नाही, तिकडे फेरबोट लागते.
हा इथून पूर्ण चालत गेलं तर काय येईल?
आपल्या काशीचं हे भेटेल.
काय?
घर.
कोण?
काशींचे घर.
हा, हे बघा गाईस, संपूर्ण बीच आहे हा तवसाल.
आई गेली नाही आता. हा बघ.
हा.
हे देखो, या सगळ्या ना तू हे अशी डुकरांची वाट लागली.
हा.
रात्री डुक्कर खेळत असतात.
हे बघा गाईस, बघा समर भाई तुला एक नंबर माझ्या इथे. आणि हे बघ, इथे काहीतरी लिहिलंय. <laughs> कंटिन्यू राहा ब्लॉगला. असा फोटोशूट करूया. चला गाईस, हे बघा इकडे I love Konkan लिहिलंय. एक नंबर. पाय बघा चपलांचे, आताच कोणतरी येऊन गेलाय वाटतं. हे बघा पाणी बघा, एक नंबर ना तुला असं वाटतं आंघोळ करायची वाटते. आंघोळ करूया. तू काय हा बोलशील, घरी ओरडा खाशील. एक नंबर नाथ आहे बीच आपला तवसालचा. आम्ही दोघाच आहे बीचवर. नंबर हा. समोर डोंगर आहे दोघा, एकदम सुकून वाटते, एकदम निसर्ग कडक आहे. पुढे जाऊया थोडा. बघा ये. आता चला निघूया इथून, चल निघूया, चला निघूया इथून. जाऊन आपण दोघंच आहे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडे.
गाईज, आता मी चाललेलो आहे. काय?
A2.
A2 म्हणजे काय? <laughs> लिहिलंय. बघा, आम्ही दोघं आहेत जंगलात, कोण नाही बाकी. पूर्ण खाली येते. कुठची तरी ऍक्टिव्हा आली आहे, कुठेतरी गेले असतील फिरायला ना.
तिकडे गेले असतील सासरकडे.
हा, कासव आहेत.
पुढे
मग नको, राहू दे. पुढे आहेत तर राहू दे. आता किरण काकाला, किरण मामाला ऍक्टिवा पण द्यायची आपली. चला, कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला काही आता किरण मामाची गाडी दिलेली आहे. हे बघा किरण मामा आहे का? काही आता आम्ही चाललो आहे परत वर. बघा किरण मामाची छोटी आहे. हो, इथे बघ, इथे बघ, वर बघ, वर.
हे बघा शाळा तवसालची. हा बघा समोर बघा. काही माकड बघा, माकड माकड आहे तिकडे. तिकडे कुठेतरी माकड होता बघा, तिकडे जाय दिसेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये. कंटिन्यू. आता घरी आलेलो आहे आपल्या. चला, कंटिन्यू राहा ब्लॉगला. आत्ताच पोचलेलो आहे आपल्या घरी. कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, इथे व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय घरी.